इथे आहे इचलकरंजीमधील आणि सरस्वती हायस्कूल ना तुमचं? सरस्वती हायस्कूलचे काही विद्यार्थी आहेत. तर कसं वाटतंय आज?
चांगलं वाटते.
चांगलं
वाटते.
चांगलं वाटतंय आज.
आज तुमच्या स्कूलचा गाण्याचा कार्यक्रम आहे?
गाण्याचा पण कार्यक्रम आहे, एम सी सी संचलन ते सगळ्या.
आज काय आहे?
सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक
Republic day.
आता सगळ्यांनी सांगितलं सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. तर हा सव्वीस जानेवारी का साजरा केला जातो याचं उत्तर कोण देतंय? का साजरा केला जातो?
कारण भारताला त्यावेळेस प्रजासत्ताक दिन म्हणून आपण ओळखण्यात आला, त्यामुळे हा दिन आपण साजरा केला जातो.
आज संविधान प्राप्त झालं. बरं, तुला माहिती आहे आज काय आहे? काय?
सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारी का साजरी केली जाते?
कारण आज आपल्या भारताला सव्वीस जानेवारी निमित्त हे संविधान निमित्त हे झाले प्राप्त.
संविधान प्राप्त झालं. तर कसं वाटतंय तुम्हाला आज? छान वाटतंय तुला?
चांगलं वाटतं.
आज काय करणार आहे तुम्ही इथं?
बघायला आले.
बघायला आलाय तू?
बघायला.
छान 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 छान. तर मित्रांनो, आज संपूर्ण इचलकरंजी ही तिरंगामय झालेली आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी हे राजाराम स्टेडियम सगळं भरलेलं आहे, तुम्ही बघताय. तर इथं काही शाहू हायस्कूलचे, राजर्षी शाहू हायस्कूलचे विद्यार्थी आहेत. तर कसं वाटतंय तुला आज?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय. कोण कोण आलाय?
आम्ही सगळेजण आले.
सगळेजण आलाय?
होय.
होय. मग कसं वाटतंय आज?
छान वाटतंय.
छान वाटतंय.
होय.
सगळी शाळा आली आहे का?
शाळा शाळा आलाय.
आज काय आहे?
आज प्रजासत्ताक दिन.
प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातोय? तू सांग.
गरिबांना न्याय मिळाला मधून.
गरिबांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातोय असं. नाव काय तुझं?
सार्थक.
सार्थकचं मत आहे. तर इकडे आज काय आहे?
प्रजासत्ताक दिन.
प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो?
प्रजेला सत्ता मिळाली तेव्हा.
प्रजेला प्रजेला सत्ता आज मिळाली म्हणजे नेमकं काय झालं सांगू शकता का?
सत्ता मिळाली. म्हणजे गरिबांना न्याय मिळाला तेव्हा.
गरिबांना न्याय मिळाला असं मत आहे. तर दादा नमस्ते, नाव कसं आपलं?
शैलेश कोपार्डे.
तर आज काय आहे?
हां, प्रजासत्ताक दिन.
तर आज नेमकं काय झालं सांगू शकताय का? कारण बऱ्याच मुलांनाही प्रश्न पडला की प्रजासत्ताक दिन म्हणजे काय?
प्रजासत्ताक दिन म्हणजे नाही.
आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक त्यांचं सदस्य नेतृत्व म्हणून कने त्यांना संविधान लिहिण्यासाठी कने त्यांना नेमलेलं होतं. त्यावेळी त्यांनी एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर त्यांनी चालू केलं ते लिहायला, जे संविधान लिहायला चालू केलं होतं, म्हणजे ज्याच्यात आपल्याला कायदे जे आपल्याला देश दिन चालते त्यामुळे आपल्याला संविधान लिहायला आहे, त्याच्यावर आपल्या जे देश चालवता कायदा आहे त्याचा कने सव्वीस नोव्हेंबरला त्याचं पूर्ण लिहून झालं होतं. म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासला एकोणीसशे एकोणपन्नासला ते लिहून पूर्ण झालं डिसेंबरला, आपलं नोव्हेंबरला सॉरी. त्याच्यानंतर सव्वीस जानेवारीला त्याचा आपल्या संविधान म्हणून प्रजासत्ताक दिन म्हणून त्या संविधानाच्या मानासाठी आपण हा सव्वीस जानेवारी म्हणून प्रजासत्ताक दिन साजरा करतो.
ऐकला का रे बाळांनो? हा, प्रजासत्ताक दिन का साजरा केला जातो? तर आज सव्वीस जानेवारीला आपलं संविधान, जसं दादांनी सांगितलं, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संविधान लिहून तयार होतं, मात्र ते स्वीकार जे केलं आपण ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नासला केलं आणि तेव्हापासून तुमची माझी आपल्या प्रजेची सत्ता ही आपल्या हातात आलेली आहे, म्हणून हा दिवस आपण उत्साहात साजरा करतो. कळलं? तर मित्रांनो, Shabdvedeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज सव्वीस जानेवारी आहे आणि त्यानिमित्त इचलकरंजीत वेगवेगळे उपक्रम राजाराम स्टेडियमवरती घेण्यात आले आणि त्यापैकीच एक म्हणजे एक प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं की चंद्रयान थ्री म्हणजे चंद्रयान तीन हे चंद्रावरती कशा पद्धतीने पोहोचलं याचं प्रात्यक्षिक आता इथं पार पडलं. इथं प्रज्ञान रोवर वगैरे असेल ते कसं उतरलं ह्या संदर्भातले सुद्धा प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. अनेक विद्यार्थी सुद्धा इथं मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. त्या विद्यार्थ्यांना सुद्धा सव्वीस जानेवारीबद्दल काय वाटतं या प्रतिक्रिया आपण रँडमली त्यांच्या घेणार आहोत.
आजचा कार्यक्रम खूपच छान होता. अ, जे आपलं लँडिंग झालं ते कशा पद्धतीनं झालं हे आम्हाला डेमो पाहायला मिळालं. यामध्ये आमची फिनिक्स इन्फोटेक ही टीम सहभागी झाली, त्यामुळं खरोखर खूप छान वाटलं सर. आणि तुम्ही जे हे प्रयत्न करत आहात की तुम्ही जो फीडबॅक घेत आहात ते असंच कंटिन्यू असून दे आणि त्यातनं खरोखर आम्हाला पण फायदा होत आहे. भरपूरशा बऱ्याचशा गोष्टी आम्हाला शिकायला मिळत आहेत. Thank you sir.
कसं वाटलं? तर मुलं आपल्याला असताना दिसत आहेत. तर आज सव्वीस जानेवारी आहे, कसं वाटलं तुम्हाला इथं कार्यक्रमाला येऊन?
अ, दरवर्षी मी फिनिक्सच्या माध्यमातून ह्या कार्यक्रमामध्ये येतच असते, पण एक आपण कसं होतं, दरवर्षी वेगवेगळे कार्यक्रम इथं राबवले जातात आणि जो शेवटचा ॲक्ट असतो त्या ॲक्टमध्ये फिनिक्सचे सगळेजण माझी ऑल ओव्हर टीम पूर्ण सामील होते. त्यामुळे देशाबद्दलचं प्रेम तर वाढतंच, त्याचबरोबर आपण एक काहीतरी नवीन शिकावलो आहे हे सारखं सब समजून येतं त्यातून.
किंवा प्रत्येकांचं वर्क काय असतं, मॅनेजमेंट काय असते, हे छोटे छोटे इव्हेंट्सला आपण पार्ट्स मॅनेज कसं करायचा आणि इथला जो प्रत्येकांचा इन्व्हॉल्युशन तो पण खूप छान होता.
सव्वीस जानेवारी म्हणजे काय माहिती आहे का?
कारण ते स्वा काय स्वातंत्र्याचं काय झालं म्हणून एवढं माहिती. सव्वीस जानेवारी.
काय प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखला जातो.
तर बाळा, तुम्ही शाळा कुठली?
Vidyaniketan high school.
Vidyaniketan high school. तर सव्वीस जानेवारीबद्दल काय सांगू शकतेस तू?
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन म्हणून राष्ट्रीय स्तरावर साजरा केला जातो. भारतीयांचा आत्मसन्मानाचा दिवस असतो तो.
आत्मसन्मानाचा दिवस सगळ्यांचा असतोय. सर इथं मला वाटतं सगळ्या विद्यार्थ्यांचे आहेत. सर, तुम्ही संपूर्ण टीम घेऊन आलेला आहात, तर कसं वाटतंय आज एकंदर?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो. पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन आपण भारतामध्ये आज साजरा करतोय.
गेले स्वातंत्र्यासाठी ज्यांनी ज्यांनी लढले, आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यात आणि पंच्याहत्तर वर्षानिमित्तानं ह्या दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही या स्टेडियमला येतोय. दरवर्षी लहानापासून या स्टेडियमची आठवण आहे आणि आज शिक्षक म्हणून काम करतो म्हणजे आनंद एक वाढतोय. आणि प्रजासत्ताक दिनानिमित्तानं ही जी मुलं आहेत म्हणजे यांच्या ठिकाणी मी पण होतो, आज हीच मुलं माझ्या घरात म्हणजे माझ्यासोबत काम करते, एक आनंदाची गोष्ट वाटते. त्यामुळे एक आनंदाचा वातावरण एक निर्माण होतोय आणि मुलांना ही एम सी सीचं कवायत वगैरे करण्याची आनंदी कला निर्माण होत्या आणि हीच कला येणाऱ्या पिढीसाठी खूप महत्त्वाची आहे. आणि देशाचे सैनिक हेच होणार आहेत आणि ह्यातलेच N C C N S एसमध्ये कमांडर म्हणून जातील आणि ती सगळ्यात मोठी गोष्ट, गर्वाची गोष्ट ही माझ्यासाठी असेल, एवढंच मी सांगू इच्छितो.
विद्यार्थ्यांना काय संदेश देऊ इच्छिता, म्हणजे तुमचेच नाही तर बाकीच्याही?
मी येणाऱ्या विद्यार्थ्यांनी येणाऱ्या युवा पिढीसाठी एक महत्त्वाचा संदेश देईन. शिस्त ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि N C C M C सीमधून येणाऱ्या पिढी ही सगळी नक्कीच घडेल आणि त्या घडणाऱ्या पिढीसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. येणाऱ्या काळामध्ये मोबाईल इंटरनेट हे जर बंद ठेवून आपण एक कवायतच्या माध्यमातून, एन सीच्या माध्यमातून किंवा डान्सच्या माध्यमातून पुढं जाईल, एवढंच मी मुलांना एक संदेश देईन आणि त्यातनंच आपण घड घडणार. आणि याच्यासाठी मी मुलांना सांगेन की एम सी सी एन सी सीमध्ये तुम्ही नक्कीच सामील व्हा, कारण पालकांची एक विनंती असते की पाय दुखाल्यात, हात दुखाल्यात, पण येणाऱ्या काळामध्ये हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आज येणारी आता माझ्यानंतरची एक पिढी आहे म्हणजे एक बॅच आहे, मुलं एकदम छोटे आहेत म्हणजे उंचीनं नाही आहेत, म्हणजे काय शरीराची आहारसुद्धा त्यांच्याकडे नाही आहे, त्यासाठी आहारसुद्धा पाहिजे. आणि हेच अंदाज आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही पौष्टिक आहार खाऊन आपली उंची तब्येत वाढवण्यासाठी एन सी सीमध्ये नक्कीच सामील व्हा, हीच एक विनंती करेन त्यांच्यासाठी.
तर एन सी सीच्या विद्यार्थ्यांसाठी सरांनी एक संदेश दिलेला आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल. तर पिढीनं घडायचं असेल येणाऱ्या काळात तर स्वतःवरती लक्ष दिलं पाहिजे. पालकांनी सुद्धा मुलांवरती काळजी घेतली पाहिजे. पोर मुलांची पाय दुखायला लागले तर हरकत नाही, मात्र आपली हीच मुलं येणाऱ्या काळात सैन्यात जाऊ इच्छित असतील, जर स- देशासाठी काही करू इच्छित असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा मुलांनी मैदानात उतरलं पाहिजे, असं सरांचं मत होतं.
प्रमुख आहेत.
इथं सरांचं नाव कसं आपलं सर?
शंकर पवार. मी शंकर पवार, मुख्याध्यापक, राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूल.
तर आज बऱ्यापैकी आम्ही मगासपासून बघतोय तुम्ही नियोजनात असेल किंवा इतर गोष्टींमध्ये पुढाकार घेताय, तर कसं वाटतंय आज एकंदर सगळं?
अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी इचलकरंजीमध्ये सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. खरं तर या कार्यक्रमामध्ये अनेक लोकांचं योगदान आहे आणि गेली सात आठ दिवस झालं की आम्ही हा सराव करतोय आणि म्हणून हा दोन तासाचा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट होतोय. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असतील, त्यांची सगळी टीम असेल, त्याचबरोबर आमच्या राजाराम मैदान या ठिकाणी काम करणारी टीम असेल, शेखर शाह, त्यांचे सगळे या ठिकाणी असणारे सहकारी यांच्या माध्यमातून हा चांगला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आणि त्यामध्ये आपले लोकप्रतिनिधी असतील, त्याचबरोबर पत्रकार, छायाचित्रकार, आपल्याही सर्वांचं या ठिकाणी योगदान आहे आणि त्यामुळेच हा कार्यक्रम अतिशय उंचीवर गेलेला आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचंच मनपूर्वक आभार.
एक इथं प्रात्यक्षिक सुद्धा झालं आता थोड्या वेळापूर्वी की ज्याच्यामधून चंद्रयान तीन कशा पद्धतीनं चंद्रावर गेलं, त्याचं लँडिंग कसं झालं, हे सगळं दाखवण्यात आलं. ही कल्पना कोणाची होती नेमकी?
ही कल्पना आमचे गॅरेज विभागाचे प्रमुख आहेत संजय कांबळे खरोखरच या माणसाचं फार मोठं योगदान आहे. कुठलेही सामाजिक कार्य असू दे, सांस्कृतिक कार्यक्रम असू दे, तो निश्चित या ठिकाणी पुढाकार घेऊन करत असतात. अतिशय स्वतः मेहनतीने काम करत असतात आणि त्यामुळे संजय कांबळेंचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय चांगला संपन्न होतो.
तर धन्यवाद सर. एकंदर बघितलं तर अनेकांच्या प्रयत्नातून अशा पद्धतीचे उपक्रम होतात. आज सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं संपूर्ण देशभरात असे वेगवेगळ्या ठिकाणी उपक्रम होत असतात. मात्र इचलकरंजी आपला दर्जा नेहमीच राखताना दिसतीये. इचलकरंजी दरवर्षी पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, असे उपक्रम घेते आणि विद्यार्थ्यांना सुद्धा प्रेरणा देते. आणि म्हणूनच या इचलकरंजीतून अनेक विद्यार्थी आज देशस्तरावरती, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरती स्वतःला सिद्ध करताना दिसत आहेत. आजपासून आपण बघतोय जे की प्रात्यक्षिक बघितलं आपण चंद्रयान तीनचं, तर ज्यांच्या संकल्पनेतून हे प्रात्यक्षिक पार पडलं असे कांबळे सर इथं आहेत. तर त्यांना आपण विचारायचं आहे की संकल्पना तुम्हाला सुचली कशी की या वर्षीच्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आपण ही संकल्पना आणावी?
आज आपल्या भारत देशामध्ये आपलं नाव जे एस सोमनाथ आणि त्यांच्या टीमने जे केलेलं आहे थ्री यंत्र यंत्रयान सोडून, त्यानंतर त्याचे लँडर.